Hello, good morning. तर आज मी सकाळ सकाळ आली होती डीमार्टला आणि सर्व कस्टमरला, स्टाफला सर्व बाहेर काढण्यात आलेलं थोड्या वेळेसाठी, का ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि संध्याकाळी आम्ही मस्त सँडविच, दाबेली आणि पाणीपुरी आणलं होतं. सर्वांनी असं एकत्र खाल्लं, कारण माझ्या ताई आणि त्यांचा मुलगा आला होता. तर आता सेकंड डे आहे आणि आम्ही आता चाललेत मेट्रो जंक्शन मॉलला, कल्याणला.
आहे.
काय मागणार नाही ना मॉलमधून?
थोडं मला आवडलं तर मागू ना.
हम्म.
मग मी तुला जेवण पण नाही करू देणार. अरे आऊट संपा आऊट. अरे सीधे.
आम्ही आता पोचलेले आहेत आणि अकरा साडे अकरा वाजले असतील, पण लगेचच निघायचं आहे थोड्या वेळानंतर, कारण ते आज दोघंसुद्धा घरी जाणार आहेत. मग त्यांना सोडायला मला स्टेशनलासुद्धा जायचं आहे. हम्म. ना आधी खाली तर फिरू दे. चल चल.
अरे फाड़ेंगे रे, बचाओ
पुढे जा द्वीप थोडस.
बचाओ.
कुठे?
आपण खायला जाऊ काय काय
इतक्या लवकर नाही बाबू,
भूक लागली आहे.
ओपन तर होऊ दे ना खायचं. अजून वरती जाऊ चल आपण.
ओपन नाही झालं तर खायचं.
कपड्याचं बघू चल कुठे.
थोडंसं.
कपडे घ्यायला आलेत आपण.
अरे नाही, खायला पण.
छोटा बाबू झालाय तू. सर्वात आधी आम्ही शॉपिंगसाठी झुडिओमध्ये गेलो, पण तिथे खूप जरा कमी कलेक्शन वाटलं, पाहिजे तसं नाही मिळालं, म्हणून मग दुसरीकडे गेलो. आणि मी इकडेच एकाच ठिकाणी सर्वकडून शॉपिंग केली, कारण घाईसुद्धा होती आणि लहान मुलांना माहिती आहे गेम झोनमध्ये जायची खूप घाई असते.
त्यापेक्षा मग तेवढी येऊन परत शॉपिंग करा. नाही का?
कार्ड बघा. हे खेळायचं पैसे का काय इथं दिसतच ना. तो व्हायब्रेट होता.
सकाळी जेवण करून नंतरच मी निघाली होती, म्हणून जास्त मी काही घेतलंच नाही खायला, थोडंसंच घेतलं, कारण घरी जाऊन पुन्हा जेवायचं होतं.
कसं लागला? टेस्टी. ते नको खाऊ, गरम आहे, गरम आहे, गरम.
शॉपिंग झालेली आहे डन. मुलांसाठीच जास्त करून घेतलं, माझ्यासाठी काहीच नाही घेतलं मी, कारण आत्ताच मी शॉपिंग केली होती. मी दीदी आणि रुद्राला सोडून आलेली आहे आणि आता आमरसपुरी बनवायचं ठरवलं आहे. आमरस तर खूप वेळा बनवलं आहे, पण आमरसपुरी कॉम्बिनेशन आम्ही कधी खाल्लं नाही, तर आज म्हटलं ट्राय करून पाहूया, कारण आंबे भरपूर आहेत. हे घरचे आंबे आहेत, म्हणजे माझ्या माहेरचे, आणि इतके गोड असतात की जा साखर टाकायची सुद्धा गरज नाही. अगदी मी एक चमचा फक्त यात साखर ॲड केले. आता पुरी बनवते, याच्यासोबत बरेच जण मसाला पुरी बनवतात, मी अशीच सिम पुरी रेडी आहेत, आमरससुद्धा रेडी आहे. फ्रीजमध्ये ठेवला होता थोडा वेळ थंड करण्यासाठी. तर उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटू. हा व्लॉग मी इथेच एंड करते. बाय.